आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
आजही म्हणेन, अजूनही महाराज वेळ गेलेली नाही, अजून फॉर्म भरायला वेळ आहे. तुमचा सन्मान अजून राहायचा असेल तर जरूर आपण फेरविचार करावा, कारण ह्या अशा टीका होत राहतील आणि आम्हाला वेदना होत राहतील. कारण ज्या गादीचा आम्ही सन्मान केला त्या गादीवर अशा प्रकारे चर्चा होत जातील. त्यावेळी मी म्हणालो होतो की अशा जर टीका व्यक्तिगत आपण सुरू केल्या तर हे चित्र या निवडणुकीत पालटून जाईल आणि विनाकारण महाराज यामध्ये ओढले जातील. आणि म्हणून अनेक वेळा आम्ही विनंती केली होती, मी आणि संजय मंडलिकांना.
aamchimumbai, आवाज maharashtraचा. आमची mumbai न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.